शांतकार दिव्य बाळ भीषण अंधकार गव्हाणीत येशू बाळ शोभवी जगाते जाळ घे विश्रांती शांतीचा राजा प्रशांत.
आजच्या ह्या नवीन दिवसाच्या आनंदमय समयी आपल्या सर्वांचे प्रेमपूर्वक अभिवादन. ही खूप वर्षांपूर्वी घडलेली एक सत्य घटना आहे. ते थंडीचे दिवस होते व बेथलेहेम नावाच्या गावातील लोक त्यांचे रात्रीचे जेवण आटोपून झोपेच्या कुशीत विसावले होते. पण गावापासून काही दूर अंतरावर असलेल्या रानात मात्र शेरडे मेंढरे चारणारे मेंढपाळ थंडीत कुडकुडत आपले कळप राखीत बसले होते. रात्रीची गारठवणारी थंडी व नाकातोंडात शिरणारा वारा यापासून बचाव करण्यासाठी त्यांनी सर्वांगांना चोहोबाजूने शक्य तितके झाकले होतं व शेकोटीभोवती गोलाकार बसून ते त्यांच्या शरीराला उबदार ठेवण्याचा प्रयत्न करीत होते. इतक्यात इतक्यात काळ्या कुट्ट अंधारात लख्ख प्रकाश चमकला व एक देवदूत त्यांच्यासमोर अकस्मात प्रकट झाला. या अनपेक्षित दृश्याने भयभीत झालेल्या त्या मेंढपाळांना त्या देवदूताने सुवार्ता देत म्हटले, आज तुमच्यासाठी दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. प्रियांनो, ख्रिस्त जन्माची ही घटना जरी 2000 वर्षे जुनी असली तरीही आजही ती मनाला आनंद देणारी व अर्थभरीत नाविन्याने भरलेली आहे. प्रभू येशू हा तारणारा आहे व तो संपूर्ण जगाच्या तारणासाठी जन्मला आहे, हे सत्य मनाला आनंद देणारे आहे. प्रभू येशू हा तारणारा आहे व तो आपल्याला आपल्या पापांच्या परिणामापासून व शिक्षेपासून तारण्यास म्हणजे सोडविण्यास जन्मला आहे. यात किती खोल अर्थ दडला आहे बरं. प्रियांनो, प्रसंगानुसार आज जगभरात ठिकठिकाणी ही घटना वाचली व ऐकवली जाईल. पण खरं सांगू का, जो दाविदाच्या गावात व गव्हाणीत जन्मला त्याला अनेकांनी अजूनही त्यांच्या हृदयात, अंतःकरणात स्थान दिले नाही.
आज परमेश्वर जर स्वर्गातून खाली पाहिल तर त्याला त्याच्या पुत्राची छबी गायीच्या गोठ्यात दिसेल, घरातल्या भिंतीवर दिसेल, चर्चमधल्या सजावटीत दिसेल की तुमच्या हृदयात दिसेल? ख्रिस्त जन्मदिनाचे खरे सत्य हे आहे की प्रभू येशूला तुमच्या हृदयात जन्म घ्यायचा आहे. प्रियांनो, या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताला आतापर्यंत प्रत्येक 25 डिसेंबरला सजविलेल्या गोठ्यात ठेवलं असेल तर आज त्याला आपल्या स्वतःच्या हृदयात स्थान देऊया व म्हणूया, तेरा हो अभिषेक अमन के राजकुमार, आज हमारे दिल में जन्म ले, हे प्रभु येशू महान. आज हमारे दिल में जन्म ले, हे प्रभु येशू महान. त्या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात, आपल्या अंतःकरणात स्थान देण्यास प्रभू आपल्या सर्वांचे सहाय्य करो. आमेन.
यो प्रकाश मन मनात दिव्य गाणी गाऊया, येशू राजवारुया.